आता तुझा फोटो लागणार इथं.
आई, सोड सोड माझ्या आईला. आई,
प्रतीक, प्रतीक बेटा, कसा आहेस तू? आणि आणि तुला इथं कोणी आणलं?
अंकल, हे काय?
वर्षा,
सागर, तू तू इथं?
वर्षा, मला सगळं कळलंय.
प्रतीक, तू, मी तुला आधीच सांगून ठेवलं होतं ना की कुणालाही.
कोणालाही? वर्षा, त्यांनी मला सांगितलंय.
शेवट प्रतीक माझा.
सागर प्लीज प्लीज सागर, याआधीच तुला सांगून ठेवले तरी पण तू का सातत? तू तू इथून निघून जा.
वर्षा, वर्षा, आता तरी माझा ऐक, हा मूर्खपणा सोड. आजपर्यंत न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगतेस तू, आणि आता परत का वर्षा, का, कशासाठी करतेस तू हे सगळं? माझा एक वर्ष तू
मला तुझं काही एक ऐकायचं नाही, उलट तूच माझं ऐक. मला समजून घे. तुमच्या दोघांच्या आयुष्यात मला वितुष्ट नाही आणायचंय. सागर, अरे ताईचं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
आणि तुझं
सागर प्लीज, शब्दांचे खेळ नकोत. हा गुंता सोडवायला जाशील आणि भलताच गुंत्यात अडकशील. मला माझं नशीब भोगू दे.
नाही वर्षा, नाही, मी तुझं आता काही एक ऐकणार नाहीये. मला प्रतीकने सगळं काही सांगितलंय. वर्षा, मी तुझ्यासाठी चांगला वकील केलाय. आता तू विनाकारण शिक्षा नाही भोगायचीस. मी तुझ्यासाठी वकीलपत्र आणले, त्यावर सही कर.
नाही सागर, तू निघून जा इथून.
वर्षा, जर माझा ऐकून घे तू, निदान माझ्यासाठी तरी.
तुमच्याबद्दल विचार करण्याचा अधिकार मी केव्हाच गमावलाय.
वर्षा, तुला तुला प्रतीकची शपथ, निदान निदान त्याच्या तरी भवितव्याचा विचार कर.
ठीक आहे, मी सही करते, पण माझी एक अट आहे.
मान्य आहे मला तुझी अट, सही कर.
अट नाही ऐकलीस
यापुढे तुला कधीही भेटायचं नाही असंच ना? हे बघ सरिता, थांब सरिता. सरिता, बऱ्याच दिवसापासून मी बघतोय तू माझ्याशी नीट बोलत नाहीयेस, नीट वागत नाहीयेस. तुझ्या या अबोल्याचा मला खूप त्रास होतोय, खरंच खूप त्रास होतोय. तू बोल ना माझ्याशी, काहीतरी बोल. माझ्यावरचा राग, तुझं चरफडणं, काही पण काहीतरी बोल सरिता, काहीतरी बोल. सरिता प्लीज, मी कुठल्या मानसिक अवस्थेतून चाललो याची कल्पना नाहीये ग तुला. आणि अशा तुझ्या परिस्थितीत तू स्वतःला स्वतःला जपायला हवं. उलट तू स्वतःची काळजी घ्यायला हवी, प्रसन्न राहायला हवं. म्हणजे सरिता, आपलं आपलं होणारं बाळ.
बंद करा तुमचा दिखाऊपणा.